नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. pradip car news आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत अल्टो गाडी आहे एल एक्स आयमध्ये, दोन हजार दहाचं मॉडेल आहे, दहाव्या महिन्यातील, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख तीस हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठावन्न पंच्याण्णव बहात्तर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार लगेचच होऊन जाईल. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला आलेली ही मारुती सुझुकी यांची अल्टो गाडी आहे. मॉडेल एट हंड्रेड व्ही एक्स आयमध्ये आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, अकराव्या महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एकवीस हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेन्डमध्ये गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीचे सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. रिव्हर्स कॅमेरा आहे, स्क्रीन गाडीला बसवलेले आहे. प्राईस कोट केली गाडीची तीन लाख साठ हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे गाडी गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क करा. नेक्स्ट गाडी आहे महिंद्रावाल्यांची बलेरो प्लस गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच अकरा बी एच एकोणसाठ दहा नंबर आहे. मॉडेल दोन हजार चौदाच आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. कुल ए सीमध्ये गाडी आहे. लेदर सीट कुशन आहे. सेंट्रल लॉक रिमोट गाडीला आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख सत्तर हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्या गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे सबस्क्रायबरच्या मागणीनुसार आपण एक Tata L P T गाडी घेऊन आलेली एकतीस अठरामध्ये. गाडीचा नंबर आहे एम एच झिरो नाईन छत्तीस छत्तीस, फॅन्सी नंबरमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार दहाचा आहे, दहाव्या महिन्यातील, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. पासिंग गाडीचे व्हॅलिड आहे. इन्शुरन्स एक्सपायर्ड झालेला आहे. टॅक्स पेंडिंग गाडीचा आहे. टायर गाडीला पंच्याऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इंजिनला engine upgrade T C to C R आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दहा लाख रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एक्केचाळीस सत्तेचाळीस एकोणीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये एका आपल्या सबस्क्रायबरने कमेंट केली होती टाटा एल पी टीसाठी, तर आपण ती गाडी आपण घेऊन आलेलो आहोत, तर नक्कीच तुम्ही ब पाहू शकताय. नेक्स्ट आहे जे सी बी आहे. मॉडेल दोन हजार बावीस आहे, नोव्हेंबर महिन्यातील, रजिस्ट्रेशन तेवीस आहे. M H zero nine passing आहे. फर्स्ट ओनरमध्ये आहे. चौऱ्याहत्तर एच पीचा आहे.
याचा तास झालेला एक एक हजार चारशे तास झालेले ओनली. टॅक्स एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत याचा व्हॅलिड आहे. शोरूम कंडिशनमध्ये आहे. प्राईस कोट केली याची तीस लाख रुपये तीस हजार रुपये. लोकेशन असणारे कोल्हापूर येथे आपल्याला गा बघायला भेटणार आहे. याच्यावरती लोन काही नाही आहे, तुम्ही स्वतः लोन करू शकता याच्यावरती आणि तुम्ही खरेदी करू शकताय. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर अकरा सतरा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना JCB आवडला असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शक करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार लगेचच होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. पार्टींचे व्हिडिओज असतात तर आपण ते आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. अल्टो एट हंड्रेड एल एक्स आयमध्ये आहे. एम एच पंचेचाळीस एन त्रेपन्न एक्केचाळीस नंबर आहे. मॉडेल दोन हजार सोळाचा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. पेट्रोल प्लस एल पी जीवरती आहे. टायर न्यू ब्रँड गाडीला आहेत. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, ए सी आहे, लेदर सीट कुशन गा गाडीला आहेत. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गरगट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. तवेरा गाडी आपल्याकडे आलेली आहे. तवेरा न्यूमध्ये आहे, टॉप मॉडेलमध्ये आहे. सोळा चार दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. टेन सीटरमध्ये गाडी आहे. फुल डबल ए सी गाडीला आहे. सेकंड केसुद्धा गाडीचे अवेलेबल आहे. गाडी फुल इन्शुरन्स आहे. टायर नव्वद टक्केमध्ये आहे. साऊंड सिस्टम गाडीमध्ये आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख छप्पन हजार किलोमीटर. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. मित्रांनो, गाडी ज्यांना आवड असेल त्यांनी डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. ज्यांना गाडी आवड असेल नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता जाता लाईक करा. चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.